नमस्कार, मी Rajkumar Chougule. आज कर्मयोगीनी आमदार श्रीमतीबाई कळंत्रे आक्का यांचं जीवनदर्शन आपल्या सर्वांच्या समोर सादर करतो आहे. गोरगरिबांना मदतीचा हात देणारे, परोपकार हाच परमार्थ समजून सावकारी करणारे, मनाने श्रीमंत असणारे श्री काळप्पा दुग्गे व त्यांच्या संस्कारित धर्मपत्नी सौ पद्मिनीबाई या मातापित्याच्या पोटी कोल्हापूर जिल्ह्यातील औरवाड या कृष्णामाईच्या काठावर वसलेल्या गावी बावीस नोव्हेंबर अठराशे शहाण्णव रोजी कळंत्रे अक्कांचा जन्म समृद्ध ठिकाणी समृद्ध कुटुंबामध्ये झाला. त्यांचे लग्न झाल्यानंतर पाचव्या महिन्यामध्ये वैधव्य आले. कोणत्याही माणसाला अस्वस्थ करणारी भयानक दुर्दैवी दुःख अक्कांच्या वाट्याला आले. यामधून त्या सावरल्या. करारी बाणा असल्याने आपला पुढील मार्ग त्यांनी निश्चित केला. त्यांचे सातवीपर्यंत शिक्षण पूर्ण झाले आणि आपले संपूर्ण जीवन स्त्री शिक्षणाकरिता व स्त्री सुधारणाकरता यासाठी वेचण्याचे त्यांनी निश्चित केले. दक्षिण महाराष्ट्र जैन सभेमार्फत स्त्री शिक्षणाला जोरदार प्रयत्न करण्यात आले. अनाथ गरजू स्त्रियांना सुरक्षित आसरा देण्याच्या हेतूने एकोणीसशे आठमध्ये कोल्हापूर येथे जैन श्राविकाश्रमची स्थापना करण्यात आली. एकोणीसशे बावीस सालच्या दक्षिण महाराष्ट्र जैन सभेच्या निवेदनामध्ये श्रीमती कळंत्रे अक्का सांगली कोल्हापूर भागामध्ये ठराविक आश्रम सुरू करण्याची आवश्यकता अत्यंत तळमळीने सर्वांना पटवून दिले. त्यांच्या या कार्यामध्ये श्रीमती श्यामाबाई मोरुशे, श्रीमती कोकिळाबाई या निष्ठावंत स्त्री कार्यकर्त्या तयार झाल्या. अत्यंत ग्रामीण भागामध्ये अक्का स्वतः फिरल्या. घरोघरी जाऊन मुलींच्या शिक्षणाचे महत्त्व त्यांनी पटवून दिले. विद्यार्थिनीवर सुसंस्कार, धार्मिक शिक्षण याबरोबरच कळंत्रे अक्कांनी समाजामध्ये एक कर्तबगार समाजसेविका म्हणून आपले स्थान संपादन केले. जिद्दी माणसे येरेला पडली की अस अशक्य वाटणारी कामेसुद्धा सहज सुलभपणे करतात. रुपये अकरा हजारचे कर्ज काढून अक्कांनी सांगली श्राविकाश्रमसाठी जागा घेतली. अक्का सांगली कोल्हापूर भागातील खेडोपाड्यामध्ये जाऊन स्वतः ज्वारी धान्य गोळा करून महिलाश्रम चालवत होत्या. ध्येयपूर्तीसाठी त्यांना खूप कष्ट करावे लागले. अनेक समस्यांना त्यांना धैर्याने तोंड द्यावे लागले. एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये अक्कांनी शिशुविहारची स्थापना केली. एकोणीसशे एकोणपन्नास साली अक्कांनी कस्तुरबा अध्यापक विद्यालयाची स्थापना केली की जे आज Kasturba junior college of education Sangli हे एक नावाजलेले ट्रेनिंग कॉलेज म्हणून प्रसिद्ध आहे.
एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे बावन्नमध्ये अक्कांना पालिका सदस्य म्हणून सहभागी करून सांगली नगरपालिकेच्या उपाध्यक्षपदी त्यांची निवड झाली होती. एकोणीसशे बावीस बावन्नच्या सॉरी एकोणीसशे बावन्न सालच्या निवडणुकीमध्ये सांगली जिल्हा काँग्रेस आमदारकीचे तिकीट त्यांना देण्यात आले. या निवडणुकीमध्ये मिरज मतदारसंघातून त्या निवडून आल्या. कार्यतत्परता, त्यागी आणि सेवाभावी वृत्तीमुळे समाजामध्ये त्यांचे अढळ स्थान निर्माण झाले. मजूर व हमाल यांच्याकरिता तळागाळातील लोकांसाठी त्यांनी हिंद माता कंझ्युमर सोसायटीची स्थापना केली. एखादा माणूस लोकप्रिय झाला तर त्याची प्रशंसा करणाऱ्याबरोबर मत्सर करणाऱ्यांचा पण एक वर्ग निर्माण होतो. त्यामुळे सांगली कोल्हापूर भागामध्ये कीर्तीच्या उंच शिखरावरती अक्का पोहोचल्या. महिलांना अध्यात्माची गोडी लागावी, त्यांच्या कुल कलागुणांना वाव मिळावा यासाठी एकोणीसशे सदुसष्टमध्ये त्यांनी एक महिला मंडळ स्थापन केले. या महिला मंडळामार्फत रक्षाबंधन, महावीर जयंती, धर्मचर्चा, सहल, भजन इत्यादी नवीन नवीन उपक्रम अक्कांनी सुरू केले. मुंबईला आल्यापासून त्यांनी राजकारणापासून निवृत्ती घेतल्या आणि आश्रमच्या कार्याला वाहून घेतल्या. एक स्त्री सुधारली की सारे घर सुधारते. स्त्रियांनी स्त्रियांच्यावरती चांगले संस्कार झाले पाहिजेत असा त्यांचा सतत आग्रह असे. समाजातील स्त्रियांचाच त्यांनी शेवटपर्यंत विचार केलेला आपणाला पाहायला मिळतं. एकोणीसशे अडुसष्ट साली अक्कांचा एकाहत्तरावा वाढदिवस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईकरांनी फार मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये समस्त दिगंबर जैन समाज मुंबई यांनी अक्कांना मानपत्र देण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी आचार्यरत्न श्री एकशे आठ देशभूषण महाराज यांची मंगलमय उपस्थिती लाभली. त्यावेळी अक्कांना विद्वत रत्न चंद्रिका ही पदवी बहाल करून समाजसेवेचा गौरव केला. अक्कांसारखे भव्य दिव्य जिवंत संस्कृतीचे खरे आधार असतात आश्रम हेच त्यांनी आपलं जीवन आणि तेच त्यांचं ध्येय आणि तेच श्रेय यासाठी त्यांनी जवळजवळ साठ ते सत्तर वर्ष कार्य करीत राहिल्या. समाजामध्ये सर्व संघ परित्याग करून खऱ्या अर्थाने सर्वांच्या अक्का ह्या माताजी झाल्या. कळंत्रे अक्कांच्या सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील कार्याची दखल घेऊन दक्षिण भारत जैन सभेच्या नेत्यांनी दोन जानेवारी एकोणीसशे शहाऐंशी रोजी कर्मयोगिनी श्रीमंती श्रीमंतीबाई कळंत्रे अक्का यांचे नाव सांगलीच्या महिलाश्रमास देण्याचा सोहळा पार पाडला.
शिक्षण हे संजीवनी असून त्याने दगडाला देवपण प्राप्त करून देता येते हे अक्कांचं मत होतं. आणि त्यासाठी स्वर्गीय दिवाण बहादूर अण्णासाहेब लठ्ठे यांच्या नावाने एक शिक्षण संस्था सुरू करून त्यांचे चिरंतर स्मारक उभे राहावे यासाठी समाजामध्ये एक भव्य आणि दिव्य असं आदर्श स्मारक निर्माण केले आणि शिक्षणाद्वारे समाज उन्नतीचे महान कार्य करता येईल ही भावना मूळ धरत होती. आणि म्हणूनच तेरा जून एकोणीसशे एक्कावन्न साली लठ्ठे एज्युकेशन सोसायटीची रीतसर नोंदणी झाली. त्यामध्ये आमदार श्रीमतीबाई कळंत्रे अक्का कार्याध्यक्ष म्हणून महत्त्वाचे स्थान त्यांना देण्यात आले. एकोणीसशे चौतीस साली अक्कांना ब्रह्मदेश पाहण्याचा योग आला. जैन, बौद्ध, हिंदू लेणी त्यांना पाहता आले. उत्तर अमेरिकेमध्ये ओरोना येथे एका परिषदेला अक्कांना जाण्याचा योग आला. मी आयुष्यभर समाजसेवा केली, माझा शेवट आश्रमातच व्हावा असे त्यांचे मत होते. त्यांचे घर म्हणजे आश्रम आणि आश्रमातील मुली म्हणजे त्यांची लाडकी अपत्ये होती. वयाच्या अठ्ठ्याण्णव्या वर्षी अक्का कॉटवरून खाली पडल्या आणि मांडीचे हाड मोडले. त्यामुळे त्यांचं शेवटचं जीवन हे कॉट पुरतेच मर्यादित राहिले. बावीस नोव्हेंबर एकोणीसशे शहाण्णवला वयाची शंभर वर्षे त्यांची पूर्ण होणार होती. दक्षिण भारत जैन सभा, सांगलीच्या कळंत्रे जैन महिला आश्रम या यांच्यामार्फत जैन शताब्दी उत्साहात संपन्न करण्याचे ठरले होते. यावेळी शंभर निरंजनांनी त्यांचे औक्षण केले. त्यांच्यावर शंभर चांदीच्या फुलांचा वर्षाव करण्यात आला. समाजातर्फे सत्कार आणि अखेरचा निरोप ही अक्कांनी नऊ नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णवला जणू उत्सव साजरा केला आणि शताब्दी पार करता करता मृत्यूला जीवनाच्या अत्यानंद क्षणी स्वीकारून आपलं जीवन सार्थक केलं. अशी ही स्वाभिमानी माता, आदर्श महिला पुन्हा होणे नाही. निर्भीडपणे समाजातून स्वावलंबी जीवन कसे जगता येते याचे उत्तम उदाहरण म्हणजे कळंत्रे अक्का होत. अशा या पुण्यात्म्याला मी कोटी कोटी वंदन करतो, कोटी कोटी वंदन करतो. अक्कांच्या जीवनामध्ये जे काही प्रसंग आले त्या प्रसंगातील काही फोटो तुमच्यासाठी मी या ठिकाणी सादर करतो आहे. अक्कांचा एकाहत्तरावा वाढदिवस वसंतदादांच्या हस्ते करण्यात आला, त्याचे काही क्षणचित्रे. सदरचा व्हिडिओ तयार करण्यासाठी विद्वत रत्नचंद्रिका कर्मयोगिनी श्रीमंतीबाई कळंत्रे अक्का, प्राचार्य सौ सुमन चौधरी यांचं पुस्तक वापरलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.